News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गावठी पिस्टल आणि जिवंत काडतूस बाळगणारा आरोपी भिंगार कॅम्प पोलिसांकडून जेरबंद करण्यात आलाय. दिनांक 25/4/2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक व्यक्ती कमरेला गावठी कट्टा लावून बुऱ्हाणनगर रोडवरील दमडी मस्जिद जवळ फिरत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना तात्काळ त्या ठिकाणी जाऊन छापा टाकण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार पथकातील अंमलदारांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता तिथे एक व्यक्ती संशयास्पद फिरताना दिसून आल्यानं पोलिसांची खात्री होताच त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक 25,200 रुपये किमतीचा लोखंडी पिस्टल व 2 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. जाबीर सादिक सय्यद असं आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.